हे आहेत आपले नवीन Rider आजचे. कसे गेले जोमात एकदम पुढे, असं वाटतच नाही नवीन ड्रायव्हर आहे. आता नवीन Rider आपले गेलेले आहेत पुढे. ह्या ब्लॉगचं टायटल असेल, अपने साथ जुड गए नए Rider. अचानक भयानक बनलेला आपल्याला आता, असं म्हणजे ठरवून गेलो नव्हतं आम्ही की जायचंच आहे म्हणून, पण अचानक भयानक ठरलेला प्लॅन आहे. झाले दुसऱ्या गाडीवर. त्या गाडीचं नाव आहे होंडा CBZ 160 ccची. नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका vlogमध्ये. आजचं डेस्टिनेशन आहे आपलं ठाणा. ठाण्याला एक काम आहे, ते करायचं आणि यायचं आहे. आपली एकदा भेट होते. आणि आज आहे संडे आणि आताचे वाजले तर 11:15 वाजले. मुलुंड चेक नाका आला पुढे. आज आपल्यासोबत एक नवीन Rider पण आहे, म्हणजे माझाच भाव, तो आहे पुढे. मुलुंड चेक नाका आला रे आला. बघू पोलिसांनी पकडले तर पकडलं, सांगता येत नाही, भरोसा नाही मला. आहेत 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 पोलीस आले पुढे, आले आले गेले. तिकडे जात आहेत का? मुलुंडचा चेक नाका. ठाण्यामध्ये एंटर झालो आपण आता. हे आहेत आपले नवीन Rider आजचे. कसे गेले जोमात एकदम पुढे, असं वाटतच नाही नवीन ड्रायव्हर आहे, असं वाटतंय झाले जुना ड्रायव्हर आहे असंच वाटतंय. चांद ने कुछ कहा, रात ने कुछ सुना, तू भी सुन प्यार प्यार कर, हो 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 प्यार कर. तारन तंग रंग रंग तंग तंग रंग तंग रंग रंग तारतन तारतन तारतन. रोड काय मजा आहे सर्व्हिस रोडची. चला इथलं एक काम होतं ते झालं. आता पुढच्या वाटचालीला आपण चाललोय. जे मेन काम, नवीन Rider आपले गेलेले आहेत पुढे. ह्या ब्लॉगचं टायटल असेल अपने साथ जुड गए नए Rider. दिसतंय पण भारी आहे पुढे. चला सिग्नल तरी सुटलंय आणि जाम गरम होते, उकडायला होतं आतल्यात. तरी पण पांढरं शर्ट घातले म्हणून ठीक आहे, एवढं काय नाही. आपला ड्रायव्हर कुठे आहे? नवीन ड्रायव्हर? हा येत आहेत, येत आहेत मागे दिसतंय का आरशात? आरशात दिसतोय का? चढल्याच्या नंतर उतरून मग पुढे विषय करायचा आपल्याला. कडक नजारा आहे ना. वा मजा आली. इथून लेफ्ट मारायचे, लेफ्ट. आता कुठे कुठे जायचं? हां इथे इथे ए बस डेपो आहे बाय चान्स इथे बस लागतात खूप साऱ्या. आला का ट्रेनचा आवाज? आज बस दिसत नाही तेवढ्या. त्या दिवशी आलेलं तेव्हा पूर्ण एकदम भरलेलं गच बाय, नाद नव्हता काय. आहेत बस आहेत पुढे. आता ठाणा स्टेशन ईस्ट साईडला आलो आपण. चलो गाडी उठाने का कार्यक्रम चालू हो गया इधर. वेस्टवरून ईस्टला यायचा रस्ता होता तो. कसे उचलतायत त्यांच्या मायला. दाखवू का पूर्ण लाईव्ह तुम्हाला? हे बघ हे बघ हे बघ, हे घेत चल त्याच्या मायला. हे काम एक नंबर फास्ट होणार हा, नाद नाही या कामाचा. एवढं फास्ट होतं ना हे काम. सध्या तरी पोचलोय, बघूया आता पुढे.
तुम्हाला परत जाताना भेटू, काम झालं की नाही ते सांगू. ठीक आहे, चलो बाय बाय. नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे. आपण गेलेलो ते काम झालं आहे आता, आणि आता परत आपल्याला पुढच्या संडेला यायचं आहे. बघू काय मग घरी चर्चा करून काय होतं आहे कसं काय, मग तुम्हाला सांगतो कसं काय ते. आणि फक्त तुम्ही आनंद घ्या फक्त ह्या राईडचा. हरिनिवास संकुल, वाह. हा सायकल आले दादा, या तुम्ही, आपलेच आहे. कसे एकदम फॉर्ममध्ये चालवत आहेत, नाद नाही ड्रायव्हरचा. केलं केलं इंडिकेटर बंद केलं. मी तेच सांगायला पुढे जात होतो आता, पण तेवढ्यात त्यांनी इंडिकेटर बंद केलं. है मतलब ड्राइवर नया नहीं है, जुना ही है, सीख गया प्रॉपर गाड़ी. अभी इसको हम नया नहीं बोल सकते. नया किसको बोलते हैं? इधर से जाके उधर, उधर से जाके इधर, ऐसा नहीं करता ये रहता है. ठीक है, अभी इसको प्रॉपर ड्राइवर बोल सकते हैं, लेकिन देखते हैं अभी कैसे क्या होता है. आम्ही तर बोलता बोलता एक नवीन एक प्लॅन अचानक ठरला आमचा, जायचं आहे म्हणून एका गार्डनमध्ये. बघू कुठं आहे ते, काय आहे, ह्याच्यातले मला धोंडे पण माहीत नाही कुठे आहे गार्डन ते, ह्या साहेबालाच माहिती आहे कुठे आहे ते. आता पुढे त्यालाच पुढे लावायला लागेल मला, कुठे आहे ते दाखवायला. आले साहेब, rider आले आमचे, rider फुल जोशामध्ये आहेत. थोडं ब्रेकिंगमध्ये थोडी थोडी मिस्टेक होते, ठीक है, चलता है, उतना चलता है. नया नया ड्रायव्हर आहे, ठीक आहे. हा तरी बरा चालवतोय मी. चलो ड्रायव्हर के पीछे पीछे हम चलेंगे. नका पास केला आणि आलो आपण आता. हे पोलीस काका आहे तिथे उभे, मस्त आहे की नाद नाही पोलीस काकांचा. मध्ये कन्फ्यूज आहे, बाकी ठीक आहे, बाकी सगळं.
आईच्या गावात. अरे भेंडी, डायरेक्ट निघू नको, मला पण निघायला लागतंय. मी पहिल्यांदा तोडलाय, पहिल्यांदा हे या बैलाच्या नादी लागून. तो गाडी नाद नाही. अचानक भयानक बनलेला आपल्याला आता. असं म्हणजे ठरवून गेलो नव्हतं आम्ही की जायचंच आहे म्हणून, पण अचानक भयानक ठरलेला प्लॅन आहे. झाले दुसऱ्या गाडीवर. त्या गाडीचं नाव आहे होंडा CBZ, 160 CCची गाडी आहे. नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे. आता Garden आम्ही फिरलो. अच्छा ठीक आहे गाडी, ठीक आहे. आरसे बघू नका, आरशाबद्दल त्याचा थोडा हे आहे, आरसे घ्यायचे आहेत नवीन. ह्याचा ब्रेकचं समजत नाही मला कसं आहे, म्हणजे मारायला पण भीती वाटते थोडी. चटकतो भाई. थोडं रिव्ह्यू देऊ गाडीचा. एक्सलेशनला ठीक आहे, पण मध्येच अडकतं एक्सलरेशन. ब्रेक एवढे कम्फर्टेबल नाहीत, ती नाही लागले तरी ठीक आहेत, पण कम्फर्टेबल नाहीत. प्लस घेर टाकताना एक थोडा आवाज येतो आहे, ठीक आहे तो पण, त्या तेवढं काय नाही. एकदा ऑइलिंग सर्व्हिसिंग केलं तर सगळं होऊन जाईल ते, त्याबद्दल नाद नाही आपला. परत ब्रेकिंग पण ठीक आहे, Excel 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 x. गाडीला पॉवर पण ठीक आहे. आवाज कसला तरी येतोय, कळत नाही, चावीचाच येतोय आवाज. नमुने असतात ना तिच्या आईला, त्यांचा नादच नाही. वगैरे सही आहे, त्याबद्दल नाद नाही गाडीचा. ठीक आहे, चालवायला कम्फर्टेबल आहे, पण थोडं वाकायला लागतं आहे. लाँग रूटसाठी खास आहे की नाही सांगता येत नाही एवढं. म्हणजे तिच्यावर मी म्हणजे माझ्या गाडीवर मी जवळजवळ केलेच 4-5 लाँग रूट केलेत, पण ते कधी एक्सप्लोअर नाही केले एवढे. कमी सीसीची असली तरी ठीक आहे, पण कम्फर्टेबल एक नंबर वाटते लाँग रूटला. बद्दल थोडा डाऊट आहे, थोडा, म्हणजे असं नाही बोलू शकत की कम्फर्टेबल नाही वाटत, पण असं पण असू शकतं की मला सवय नाही म्हणून असं वाटत असेल. आता हे स्पीड ब्रेकरच इथे वैतागवाडी देणार. चलो जाओ जाओ, आप आगे जाओ, आप आगे जाओ, हम आपके पीछे से आते. त्याच्यात बघितलं याचं सायलेन्सर दिसतं मला. हाय हाय मागे हाय बाबा, सायलेन्सरचं काम करून घे. सॉरी, सायलेन्सर नाही बोलते, हे काय मेंटल झालं की काय ह्याचं काय म्हणतं त्याला, आरसा, आरशाचं काम करून घे, एक नंबर काम 25 होईल. नाही तर मला एकसारखा हाताने आरसा हे करायला लागतं आहे. एकदा केलंच ना ते काम तर नाद खुळा होऊन जाईल, त्याबद्दल विषय नाही काय. सबस्क्राईबचं टार्गेट आहे 200, 100 कंप्लीट केलं आहे, खूप आनंद होतो आहे 100 कंप्लीट झाले ते, काय सांगू तुम्हाला आनंद तो. आणि आपले आता वाढत आहेत पण सबस्क्रायबर, त्याच्याबद्दल काय विषय नाही. मध्ये आणि नवीन एका गोष्टीसोबत. आजची गोष्ट बघितलाच असेल तुम्ही, अचानक भयानकमध्ये आपले असेच प्लॅन बनतात, अचानक भयानक. असा एक असा प्लॅन नसतो की जायचं आहे म्हणून. मी जाणार एकटाच होतो, पण याला कॉल केला मी, सॉरी ह्याचाच कॉल आला मला, आणि मग आमचं डिस्कशन झालं, मग बोललो चल येतोस तर चल, बोललो ठीक आहे चल. मग त्याच्यावरून मग ते फक्त जायचं होतं ठाण्याला, मग ठाण्यावरून बघितलं ना कुठं कुठं आपण फिरलो, नाद नाही आपला काय. चला बाय बाय, भेटू तुम्हाला आता परत एकदा नवीन एका व्लॉगमध्ये. चलो आताच्यासाठी इथंच गोळी घेऊया आपण, चला बाय बाय.